पैठण तालुक्यातील नवगाव येथील वीरभद्रा नदीतून वाळू डेपोसाठी वाळू उत्खनन करण्यासाठी पैठण महसूल विभागाने परवानगी दिली असून या नदीतून वाळू उत्खनन करण्यासाठी ग्रामस्थांचा विरोध असताना देखील महसूल विभागाने या ग्रामस्थांच्या ठरावाला अक्षरशः केराची टोपली दाखवून वाळू उत्खनन करण्याची परवानगी दिल्यामुळे तसेच वाळू उत्खनन चालू केल्याने ग्रामस्थांनी अचानक आक्रमक भूमिका घेऊन गाव पातळीवर वाळू विरुद्ध विशेष बैठक घेऊन ग्रामपंचायत सदस्य गंगाधर साबळे, शेतकरी जहागीर बेग, बाबासाहेब साबळे, अविनाश चौधरी हे अक्षरशः विषारी औषध घेऊन नदीत गेल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. यामुळे संबंधित वाळू ठेकेदार व ग्रामस्थांमध्ये शांतता व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊन तहसीलदार यांना निवेदन सादर करण्यात आले. जिल्हाधिकारी आस्तिकुमार पांडे यांच्या आदेशाने वाळू डेपो तयार करण्यासाठी पैठणच्या नवगाव येथे वीरभद्रा नदीतून वाळू उत्खनन करण्यासाठी लिलाव करण्यात आला होता. सदरील लिलाव वाळू ठेकेदार राजेश जंगले, राहणार आकाशवाणी संभाजीनगर यांना परवानगी देण्यात आली होती. परंतु नवगाव गावातील ग्रामस्थांनी व शेतकऱ्यांनी वाळू उत्खननासाठी विरोध केले असताना देखील महसूल विभागाचे नायब तहसीलदार दत्तात्रय बनसोडे यांच्या पथकाने संबंधित वाळू ठेकेदार यांना वाळू उत्खनन करण्यासाठी चक्क ताबा दिला. यामुळे संबंधित ठेकेदाराने वाळू उत्खनन सुरू केले. यावेळी या ठिकाणी वीरभद्रा नदीच्या परिसरातील शेतकरी व महसूल विभागाच्या अधिकारी व वाळू ठेकेदारामध्ये चांगलीच बाचाबाची झाली. वाळूचा लिलाव करून महसूल विभागाने गाव पातळीवर ग्रामस्थांना विश्वासात न घेता नालविलाव केल्यामुळे गावात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता ग्रामस्थांनी व्यक्त केली. नावगावच्या वीरभद्रा नदीतून कुठल्याही प्रकारचा वाळू उपसा करू नये यासाठी अनेक वर्षापासून ग्रामपंचायत ठराव घेण्यात येत होता. एवढा विरोध असताना सुद्धा महसूल विभागाने वाळू ठेकेदार यांना आठ हजार अडतीस ब्रास वाळू उत्खननाला परवानगी आणि ताबा दिलाच कसा, असा सवाल उपस्थित करत गावकऱ्यांनी वाळू उत्खनन बंदीसाठी लोकवर्गणीतून न्यायालयात जाणार आणि न्याय मागणार असल्याचे राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष डॉक्टर गुलदाद पठाण, माजी सरपंच व विद्यमान ग्रामपंचायत सदस्य यांनी सांगितले. SAMBHAJINAGAR Samachar न्यूज चॅनलसाठी सुनील टाक.